नमस्कार, आपल्यासोबत आज आहे केतकी निमजे, जी St. Francis स्कूलमधनं 92.4% तिने मिळवलेले आहेत आणि 9व्या वर्गापर्यंत 80-85 पर्यंत असलेली केतकी 10वे वर्ग शालांत परीक्षा बोर्ड एक्झाम मध्ये तिने 92.4% मिळवलेले आहेत. तिच्या यशासाठी संपूर्ण जिनियस परिवारातर्फे मी तिचे अभिनंदन करतो आणि तिच्या वडिलांचे सुद्धा अभिनंदन करतो आणि आभार मानतो की ते इथं आमच्या ऑफिसमध्ये आज आले. विशेष म्हणजे सेल्फ स्टडी आणि जिनियसच्या माध्यमाने वर्षभर अभ्यास करून केतकीने 92.4% मिळवले आहेत. तर तिने नेमकं कशा पद्धतीने अभ्यास केला जाणून घेऊया तिच्याकडून. केतकी, तू जिनियसच्या माध्यमाने अभ्यास केलेला आहे, तर मग जिनियसचा तुझ्या घरच्या अभ्यासामध्ये तुला काय मदत झाली?
जसा की आपला ट्युशन आणि स्कूलमध्ये एवढा अभ्यास होत नाही आणि आपण कन्सिस्टंट राहून अभ्यास पण करत नाही.
बरोबर, करत नाही, बरोबर,
पण घरी हे लोक काउन्सिलर करायला सर मॅम येतात, तर त्याच्यामुळे खूप फरक पडतो.
बिलकुल
आपला कन्सिस्टंट अभ्यास सुरू राहतो आणि त्याच्यामुळे खूप माझे पर्सेंटेज वाढले. स्कूलमध्ये जेव्हा फर्स्ट युनिट टेस्ट झाली होती तेव्हा मला एवढे नव्हते.
राईट,
मग त्याच्यानंतर मी जिनियस लावलं, त्याच्यानंतर मला चांगले पर्सेंट मिळाले.
इन्क्रीज झाले छान पर्सेंट.
हां.
ओके, दुसरे एक बघ की जेव्हा पेपर आपण सोडवत होतो आणि चेक करून मिळत होते, त्या पेपरमध्ये जेव्हा रिमार्क यायचे त्याचा तुला काय फायदा झाला?
हो, स्ट्रिक्टली चेक करायचे पेपर आणि मग ते पेपरमध्ये माझं काय चुकलं ते काउन्सिलर सर आम्हाला सांगायचे, मला सांगायचे, पॅरेंट्सच्या समोर मला रागवायचे आणि त्यामुळे मला खूप समजलं की आपलं काय चुकलंय चुकायचं आणि त्याचा फायदा झाला.
त्याचा फायदा झाला, राईट. मग तू त्या दुरुस्त केल्या चुका.
हो.
ओके, चला मग अधिक बघ की जेव्हा काउन्सिलर आपल्या घरी यायचे, कधी कधी आपण डिमोटिवेट होत होतो किंवा एखादा टॉपिक आपल्याला कळत नव्हता, तर ते काउन्सिलिंग कसे करायचे?
सर मला सांगायचे की अजून आपल्याला खूप दिवस बाकी आहे आणि तू एवढ्या ह्याच्यात पूर्ण कव्हर करू शकते. तू जिनियसचा अभ्यास कर आणि पेपर सॉल्व्ह कर चांगल्याने. अजून कसं लिहायचा पेपर, बोर्डचा पेपर कसा लिहायचा, त्यांनी मला ते सांगितलं आणि मी तसाच बोर्डचा पण पेपर तसाच सॉल्व्ह केला.
पेपर दिलाय. चला, तर अधिक तू सेंटरवर येऊन फ्री लाईफ एक्झाम दिली आहेत का बोर्ड सारख्या जे जिनियस घेतं?
हो, मी आणि ते जर आपण एखादी एक्झाम मिस केली ना तरी पण आपल्याला डबल ते द्यायचा चान्स मिळतो आणि ते पण स्ट्रिक्टच असतात, तिथे पण काही चालत नाही चिटिंग वगैरे.
चान्स भेटतो. हॅलो, बिलकुल, म्हणजे इन्व्हिजिलेटर बोर्डासारखं पूर्ण वातावरण असतं. त्याचा तुला बोर्ड एक्झाम मध्ये काही फायदा झाला का?
हो, कारण मग मला समजलं की आपल्याला बोर्ड एक्झाममध्ये काय नाही करायचं आहे, जसं की डिजिटल वॉच नाही न्यायचं आहे.
राईट, बऱ्याचशा गोष्टी तुला बोर्ड एक्झाम मध्ये मिळाल्या.
अजून खूप.
तर एकंदर जिनियसचा फायदा तुझ्या अभ्यासामध्ये खूप छान झाला. तर एकंदर तुझ्या पर्सेंटेजमध्ये जिनियसचा किती वाटा आहे असं तुला वाटतं?
आधी 85 राहायचे तर आता 92 आहे तसे.
ओके, म्हणजे तेवढा इन्क्रीज झालेला आहे. चला, खूप छान पद्धतीने केतकी तू घरचा अभ्यास केलाय, जिनियसच्या सोबतीने जिनियसचा तुला फायदा झाला. याच केतकीचे वडील सुद्धा आपल्या सोबत आहेत. सर, आपण काय करता?
मी शिक्षक आहे.
शिक्षक आहात. आपण शिक्षक आहात आणि शैक्षणिक फील्डमध्ये काम करता, तर सर घरचा अभ्यास हा किती महत्वाचा असतो तुमच्यामध्ये?
हो. घरचा अभ्यास हा खूप महत्त्वाचा आहे, कारण शाळेमध्ये किंवा ट्युशन क्लासमध्ये इंडिव्हिज्युअल प्रत्येक विद्यार्थ्याकडे लक्ष दिलं जात नाही. पण घरी जे काउन्सिलर यायचे ते कशा पद्धतीने अभ्यास करायचा आणि पुस्तकामधूनच प्रश्न तयार काढून त्याची उत्तरं स्वतः सॉल्व करायचे आणि त्यामुळेच आपला अभ्यास होतो हे जिनियसवाले सांगायचे.
तर आपण जिनियसच्या माध्यमातून केतकीला काय फायदा झाला असं तुम्हाला वाटतं?
जिनियसच्या माध्यमातून तिच्यावाली जे सेल्फ स्टडीची हे आहे ते वाढली. त्यानंतर लिखाणाची जी स्पीड आहे ते सुद्धा वाढली, कारण आजकाल विद्यार्थी जास्त स्पीडनं लिहित नाही, परंतु जे तुमच्यामार्फत पेपरचं आयोजन केलं जाते त्याच्यामध्ये बोर्ड परीक्षेप्रमाणेच ते पेपर सोडवून घेतल्या जाते. त्यामुळं विद्यार्थ्यांना सवय लागते की इतक्या वेळामध्ये आपल्याला इतके प्रश्न सोडवून झाले पाहिजे. तर हा एक फायदा तिला झालेला आहे.
तर मला हे विचारायचं आहे की हा जो प्रोग्राम आहे, हा सेल्फ स्टडी प्रोग्राम म्हणजे हा इतरही पालकांनी घ्यावा याकरता तुम्ही काय सजेस्ट कराल?
मी पालकांना सांगू इच्छितो की GENIUS Study जर लावला तर त्याचा नक्कीच विद्यार्थ्यांना फायदा होईल आणि त्यामुळं त्यांचं पर्सेंटेज वाढण्यामध्ये सुद्धा मदत होईल. आणि काउन्सिलर जे घरी येतात ते विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन करतात, त्यामुळे विद्यार्थ्यांचे जे काही शंका आहे त्या शंकाचं समाधान त्या काउन्सिलरमार्फत केले जाते, घरपोच होते.
तेही घरपोच होत आहे. बिलकुल. म्हणजे कसं बऱ्याचदा पालक आपण विद्यार्थ्यांना वेळ देऊ शकत नाही, तो वेळ जिनियसच्या माध्यमाने दिला जातो.
बरोबर.
चला, त्या माध्यमाने केतकीला छान जिनियसचा फायदा झाला आहे सर. आणि एकंदर सेल्फ स्टडीच्या माध्यमाने खूप छान पर्सेंटेज मिळवलेलं आहे. पुन्हा एकदा संपूर्ण जिनियस परिवारातर्फे केतकीचे मनापासून खूप खूप अभिनंदन आणि आभार, आणि तुमचे सुद्धा खूप खूप आभार सर, तुम्ही इथं आले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
आणि केतकीला आमच्याकडनं बेस्ट ऑफ.